ना इकडे बघा.
चला.
प्रमोद सरांची ऑर्डर कॅन्सल होते का बघायची आज पहिलं बरं पडलं. नाही सांगितले पहिले सांगितले फॉलो घेतलं. काय सांगू
आरटीओचा नंबर आहे काय नाव?
आज तो जरा थांबा
महत्वाचा आहे,
गुजरात आहे.
हॅलो.
ते आज विनायकराव दोन मिनिटं बोला तुम्ही, म्हणजे आपलं काय बसून चर्चा करायची.
ते स्वागत करतोय की.
हा महालक्ष्मी स्वागत करतो. जिल्हा परिषद तालुका पंचायतच्या या आटपाडी तालुक्यासह बारा जिल्ह्याच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्यानिमित्ताने आपल्या गावामध्ये उपस्थित असलेले आमदार सुहास भैया बाबर, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, जिल्हा बँकेचे अध्यक्ष संचालक अध्यक्ष तानाजीराव पाटील, भारत तात्या पाटील, मार्केट कमिटीचे सभापती संतोष भाऊ, त्यानंतर आपले उमेदवार जिल्हा परिषदचे करगणी गटाचे उमेदवार विनायक शेठ मासाळ, तसेच आपल्या माडगुळ गणाचे पंचायत समिती गणाचे उमेदवार रामदास सूर्यवंशी, तसेच आपले पंडितांना नागणे आणि आलेले त्यांच्याबरोबर सर्वांचं मी आमच्या आंबेवाडी गावातर्फे स्वागत करतो. यानंतर म्हणजे मी एक दोन मिनिटात मनोगत व्यक्त करतोय आणि नंतर मग उमेदवार बोलतो. जवळजवळ नऊ वर्षांनी हे दोन हजार सतराला झालेली निवडणूक, त्यानंतर नऊ वर्षाने दोन हजार सव्वीसला ही निवडणूक लागलेली आहे. आणि आतापर्यंत म्हणजे जसं चो बावीस ते सव्वीसपर्यंत चार वर्षे प्रशासनच कारभार पाहत होतो आतापर्यंत, परंतु कामही होत होती. आपल्याकडे आज अण्णांच्या माध्यमातून, अध्यक्षांच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून, भैयाच्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून आपली कामं गावाची प्रचंड झालेली आहेत आणि आज पुढे होत राहतील. आज टेंभूसारखा प्रश्न सगळ्यांनी मिळून हाताळला म्हणून आज स्वप्नवत वाटणारी ही योजना आज सगळ्या माळाने पायपा हे पसरलेल्या आहेत, पुरलेल्या दिसत आहेत. काही दिवसात ते पाणी येईल लवकरच पाच सहा महिन्यामध्ये. आणि असाच एक कार्यक्रम आपल्याला त्यावेळेला पाण्याच्या जवळच तिथे तळ्याजवळच कार्यक्रम घ्यायचा आहे. पाण्याचं पूजन वगैरे करा, ग्रामस्थ सगळे बोलवून कार्यक्रम मोठा ठेवायचा आहे. त्याचबरोबर हे रस्ते, पुन्हा शाळा, आमच्या पूर्व भागामध्ये एक प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावं ही आमची अपेक्षा आहे. असे पिंपरीवाल्यांची बी अपेक्षा आहे. काल मीडियावाल्यापाशी महिला बोलवतात, सामान्य महिला, आणि प्राथमिक आरोग्य केंद्र पूर्व भागामध्ये पाहिजे, पशुवैद्यकीय. आणि असे आता बरीचशीच कामं आहेत आपले स्थानिकचे, ते होतील तुमच्या माध्यमातून ही अपेक्षा करतो आणि व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
उमेदवार बोलतील सगळ्याबद्दल. सुनील, तू काय बोलायचं का?
तुम्ही बोलताय का?
आभार मानताना बोलतोय.
आज करगणी जिल्हा परिषद गटाचं आंबेवाडी गावामध्ये संवाद दौरा सुरू असताना दौऱ्यासाठी या तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार राजेंद्रनाथ देशमुख, आटपाडी खानापूर मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार सुहास भैया बाबर, त्याचबरोबर आटपाडी तालुक्या तालुक्यामध्ये ज्यांच्या हातून असे एकही गाव नाही ज्या गावात काम केलं नाही असे तानाजीराव पाटील अध्यक्ष आणि दुसरे तालुक्याचे नेते अगर सुहास भैया कदाचित नगरपंचायतला युती झाली असती तर चित्र वेगळं दिसलं असतं, असे आमचे मार्गदर्शक भारतात्या पाटील, आमचे दुसरे सहकार्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील, मार्केट कमिटी सभापती संतोषभाऊ पुजारी, दत्तात्रय पंच पाटील, नांगरे साहेब, नागणे साहेब आणि आंबेवाडी गावातले सर्व तरुण वडील तरुण मित्र वडीलधारी मंडळी. पिंपरीपासून करगणीपर्यंत असं कुठलं गाव नाही की जिथं म्हणत नाही की आपण कमी आहे. आंबेवाडीत मला अपेक्षा आहे जादा होईल, बरं काय लोक समोरच्या पार्टीतले म्हणतात की आंबेवाडीत आम्ही जादा आहे जादा आहे. बरं अध्यक्ष सर्व तरुण मित्रांनी वडीलधारी मंडळींनी शब्द दिला आहे की आंबेवाडीत शंभर टक्के आपल्या ह्या महायुतीला राष्ट्रवादी शिवसेनेला शंभर टक्के जास्तीत जास्त आम्ही लीड देऊ. तुम्हाला एक मी एक शब्द देतो, माझं चिन्ह घड्याळ आहे, रामदास सूर्यवंशीचं चिन्ह धनुष्यबाण आहे. आम्हा दोघाला तुम्ही मतदान देऊन आशीर्वाद द्यावे. अध्यक्ष आहेत सुहासभाई आहेत, अण्णा आहेत, ताते आहेत, ह्यांच्या माध्यमातून आपण ह्या तालुक्यात काम करतोय. पहिली राष्ट्रवादी शिवसेनेची युती होती, आता त्यात स्वाभिमानी विकास आघाडीची युती झालेली आहे. म्हणजे तालुक्यातले तिन्ही नेते एकत्र आल्यामुळं इथून पुढच्या काळात ताते आम्हाला विजय होईल होईल असं भीती होती, पण तुम्ही आमच्यासोबत आल्यामुळं आता खात्री झालेली आहे. त्यामुळं सर्व गाम गावातल्या ग्रामस्थांना मला विनंती करायची आहे, आपला विजय हा निश्चित आहे, फक्त आपल्या गावातून जास्तीत जास्त लीड द्यावं आणि ह्याची आम्ही शंभर टक्के दखल घेऊ. आणि पुन्हा एकदा मी आंबेवाडीकरांच्या वतीनं, आंबेवाडीत धनगर समाज जादा संख्येनं आहे, आंबेवाडीतल्या सर्व समाज बांधवांना मला विनंती करायची, ओपन जागा असताना सुद्धा अध्यक्ष तानाजीराव पाटील लढणार होते, ओपन जागा आहे. अनेक गावातून करगणी असेल ते पिंपरी असेल, सर्व गावातून शंभर दोनशे पाचशे कार्यकर्त्यांनी हर गावातनं अध्यक्षाकडे विनंती केली. परवा अध्यक्षाने शिवसेनेचा मेळावा घेतला, त्यात सुद्धा की करगणीतून अध्यक्ष तुम्ही लढा, ओपन जागा आहे. बरं, आपल्या महाराष्ट्राचे नेते अजितदादा असतील, अण्णा, सुहास भैया अध्यक्ष यांच्या माध्यमातून आपल्याला जागा सुटली. अध्यक्षानं मोठ्या मनानं माघार घेऊन धनगर समाजातल्या मासावाडीसारख्या छोट्याशा गावातल्या मुलाला संधी दिली आहे झेडपीत जाण्याची. तुम्हा सर्व मला विनंती करायची आहे समाज बांधवाला की बाबांनो, आपल्या सर्वसामान्य समाजातला पोरगा झेडपीत जातोय, त्यांच्या पाठीमागे यांची ठाम ताकद आहे. तर तुम्हा सर्व आंबेवाडीकरांना मला एकच विनंती करायची आहे, तुमच्या गावातून सत्तर ते ऐंशी टक्के कसं मतदान होईल ही गोवाबेरीज तुम्ही करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. ह्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते ब- पशुवैद्यकीय दवाखाना आणि उपकेंद्र उभा करून सांगा ना.
पशुवैद्य दवाखाना तुम्ही जी मागणी केलेली आहे, आम्ही ठरवतो एखादी मोठी सभा झाली त्यात मागणी करायची.
वैद्यकीय दवाखाना.
तर पिंपरी आणि आंबेवाडी जवळ आहे, ह्या भागातून भैया आटपाडीला जाण्यासाठी फार अंतर आहे. इथल्या ह्या खांजोरवाडी असेल, बोंबेवाडी असेल, ह्या लोकांना सोयीस्कर पडेल. तर भैया तुम्हाला एक मी विनंती करतो, अध्यक्ष तुम्हाला विनंती करतो, ताते असतील अण्णा असतील, की शंभर टक्के तुम्ही चांगल्या टायमिंगला मुद्दा मांडला आहे आणि मला अशी आहे अपेक्षा आहे भैया की शंभर टक्के चांगल्या पद्धतीचं तुम्ही इथं केंद्र करावं आणि इथल्या लोकांना बाबा दवाखान्याची किंवा शासकीय मदत होईल सर्वसामान्य शेतकऱ्याला बाबा आटपाडीपर्यंत जाण्या जाण्यासाठी किंवा सांगलीत. आटपाडीत पहिला आपला सरकारी दवाखाना होता, तुम्ही बघायचा डॉक्टर भेटायचा नाही, भांडणं लागायची, डॉक्टर नसायचा, डॉक्टर कुठल्या खाजगी दवाखान्यात असायचा. वर भाऊनी जो खूप मोठं दवाखान्याचं काम केलंय, म्हणजे जी सांगली जिल्ह्याला स्टेटमेंट होती ती भाऊनी आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला आटपाडीतच स्टेटमेंट मिळेल. आटपाडीत दवाखाना उद्घाटन जा होईल त्यापूर्वी किंवा त्यानंतर आपण तुम्ही ह्या भागात तुम्हाला कुठलं योग्य असेल त्याला जागा वगैरे उपलब्ध होईल, पिंपरी असेल किंवा आंबेवाडी बोंबेवाडी बोंबेवाडी असेल, ह्या भागात ती तुम्ही अशी करावी अशी तुम्हाला विनंती करतो.
आताच आपल्या करगणी जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार विनायक शेठ मासाळ यांनी आपले मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी त्यांना एक शब्द देतो गावच्या वतीने. आता आम्ही पाठीमागच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये आम्ही पंचेचाळीस टक्क्यावर होतो, परंतु अलीकडे आता ह्या दोन दिवसातल्या वातावरणानुसार पंचावन्न टक्क्याकडे गेलेलो आहे.
साठ टक्के साठ टक्के
हां, साठ टक्के. आणि
बंधू, साठ टक्के.
साठ टक्के. हा, त्यामुळे काही टेन्शन काय घ्यायची काय गरज नाही.
टक्केवारी टक्केवारी सांगू नका, चांगलं सहकार्य करा.